नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत तांब्या पितळेची भांडी साफ करण्यासाठी घरगुती बनवलेलं हे सिरप कसं तयार करायचं ते. या सिरपने भांडी अगदी एका सेकंदात नव्यासारखी चकाचक होतात. न घासता भांडी साफ करण्यासाठी हे सिरप अत्यंत युजफुल आहे. महिलांनी नक्की बनवावं, कारण बनवायला 2 मिनिटं सुद्धा लागत नाही. सगळ्यात आधी आपण बघतोय एक किचन टिप जी आपल्याला आता गौरी गणपतीसाठी अत्यंत युजफुल आहे. जर तुमच्याकडे खोबरे असेल आणि खोबऱ्याला थोडंफार आतमध्ये खराब दिसत असेल तर त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि त्यानंतर हे खोबरं जे आहे ते पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. भिजत ठेवल्यामुळे खोबरं किसायला सोपं जातं आणि पटकन याचा किस तयार होतो. वेळ जास्त घालवायची गरज नाही आणि मेहनतसुद्धा जास्त करायची गरज नाही. पटकन आपल्याला याचा किस तयार करून घेता येतो. किस तयार झाला की तो नंतर परतून घ्यायचा आणि परतून घेतलेला किस जो असतो तो छान असा कुरकुरीत तयार होतो, कडक तयार होतो आणि तो किस भरपूर दिवस टिकून राहतो, खराब देखील होत नाही. आणि हा जो खोबऱ्याचा तुकडा आहे तर याला आपण नंतर किसून घेणार आहोत. पण याला थोडंसं मी पाण्यामध्ये भिजत ठेवलं, 3-4 तास जरी याला भिजत ठेवलं तरी नंतर आपण याला छान पद्धतीने किसून घेऊ शकतो. नंतर आपल्याला कढईमध्ये मी सांगितलं तसं थोडंसं किस गरम करून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे लालसर होईपर्यंत आणि त्यानंतर याचा वापर करायचा आहे. आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने मोदक बनवण्यासाठी म्हणा किंवा किसाचं काही बनवायचं असेल पदार्थ वगैरे तुम्हाला, तर ते गौरी गणपतीच्या पिरियडमध्ये रेडीमेड तुम्हाला किस वापरता येईल जर तुम्ही आधीच बनवून ठेवला तर. पूर्वतयारी म्हणून सुद्धा तुम्ही या किचन टिपचा वापर करू शकता, म्हणजे तुम्हाला अगदी आयत्या वेळी कामं करायला सोपं जाईल. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे आपल्याला तांब्याला लागतातच आता दिवाळीमध्ये गणपती बाप्पा येणारे त्यावेळी किंवा गौरीच्या वेळी आपल्याला हे तांब्याचे तांबे असतात ते स्वच्छ करायचे असतात, पण पितांबरीचा वापर न करता हे स्वच्छ करायचे कसे, तर बनवायचं आहे तुम्हाला एक सिरप आणि या सिरपच्या साहाय्याने यामध्ये फक्त एक कापड बुडवायचे, कोणतंही टाकाऊ, आणि त्या कापडाने हे आपल्याला पुसून घ्यायचे. एखादा रुमाल वापरा किंवा क्लिनिंगसाठी वापरली जाणारी कुठलेही कापड एक घ्यायचे, त्या पाण्यामध्ये बुडवायचे आणि हे तांबे जे आहेत ते पुसून घ्यायचे आहेत. गंगाळा असेल, तांबे असतील, भांडे असतील कोणतेही तांबे पितळेचे, तर तुम्ही याला स्वच्छ करण्यासाठी फक्त 5 मिनिट द्या. 5 मिनिटात भरपूर भांडी स्वच्छ करून होतील. म्हणून तुम्हाला 1 कप पाणी जर तुम्ही बनवलं तर त्यामध्ये भरपूर घरातली भांडी असतात, अगदी 10 भांडी जरी म्हटलं तरी तुम्ही या 1 कप पाण्यामध्ये साफ करू शकता. यामध्ये आपण वापरलेलं जे साहित्य आहे ते सुद्धा किचनमधलंच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त वेळ देखील लागणार नाही हे सिरप बनवायला. बनवायचं कसं ते स्टेप बाय स्टेप मी व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला देखील याचा इफेक्टही पाहायला मिळेल आणि नंतर फायनली आपला तांब्या किती स्वच्छ होतोय, सिरप बनवलंय कसं ते पण बघता येईल.
तर या पद्धतीने मी हे सिरप बनवून ठेवलेलं आहे. या पद्धतीने हे तांब्याचं जे भांडं आहे ते नव्यासारखं आणि चकचकीत झालेलं आहे. त्यानंतर आपण याला थोडंसं नॉर्मली साबणाचा हात लावून घासून देखील घेऊ शकतो, म्हणजे यावर पडलेले डाग धब्बेसुद्धा आहेत ते पूर्ण निघून जातात आणि प्लेन अशी नव्यासारखी चमक येते. तारेची घासणी मात्र इथे वापरायची नाहीये, कारण की या तारेच्या घासणीमुळे जर यावर क्रॅशेस आले तर ते पूर्ण दिसून येतात, प्लेन असं दिसत नाही तांब्या नव्यासारखा. त्यामुळे आपल्याला वापरायचं आहे यावरती प्लेन घासणी कोणती तरी, म्हणजे जाळीची घासणी वगैरे वापरायची आहे किंवा स्पंज वापरायचा आहे. दोन्हीही नसेल तर कापडच वापरा. आणि त्यानंतर फायनली अशा पद्धतीने आपला तांब्या स्वच्छ झाला आहे. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या समोर घंटीचा आयकॉन आहे, त्यावरही क्लिक करून ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि माझे सगळे व्हिडिओ जे आहेत ते तुम्ही इझिली बघू शकाल. तर या पद्धतीने आपला तांब्या घासून झाला आहे आणि वरतून मी याला थोडं साबणाच्या हाताने घासून घेते. आणि फायनली तुम्हाला हा जे सिरप बनवलेला आहे या व्हिडिओमध्ये ते पण दाखवते. त्याला मी घरी बनवलेल्या जाळीच्या घासणीने थोडं घासून घेतलं वरच्या बाजूनी, म्हणजे साबणाचा हात लावला की थोडे डागधब्बे असलेले नाहीसे होतात आणि प्लेन असं आपल्याला हे दिसतं आणि व्यवस्थित चमक याच्यावरती येते अगदी नव्यासारखी. तर बघू शकता यावरती खूप छान चमक आलेली आहे आणि मेहनत तर आपण अजिबात केलेली नाही आहे, त्यामुळे याला स्वच्छ धुवून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर या पद्धतीने आपण ताटामध्ये पण तुम्ही बघू शकता या पाण्यामध्ये अजून दुसरी भरपूर भांडी स्वच्छ करून होतात, कारण यामध्ये कापड बुडवून फक्त भांडी स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. तर कितीही वेळ नसेल तुमच्याकडे, pitambari नसेल तरी देखील या सिरपचा वापर करून घरातली भरपूर भांडी जी आहेत ती स्वच्छ तुम्ही करू शकता. गौरी गणपतीसाठी तुम्हाला खूप छान आणि सोपं असं होऊन जाईल जर तुम्ही भांडी घासण्यासाठी या लिक्विडचा वापर केला तर. हे लिक्विड बनवायचं कसं ते बघूया. यासाठी कपभर पाणी घ्यायचं आहे एखाद्या प्लास्टिकच्या बाउलमध्ये किंवा मग अशा प्रकारच्या एखाद्या चिनी मातीच्या भांड्यामध्ये, कारण की स्टीलमध्ये घेतलं तर स्टील खराब होण्याची शक्यता असते, कारण यामध्ये वापरले गेलेले जे पदार्थ आहेत ते स्टीलला असं पूर्ण ब्लॅक होईल अशा प्रकारे डॅमेज करतात, कारण यामध्ये काही केमिकलयुक्त पदार्थ पण आहेत, घरातले पण आहेत काही किचनमधले. तर यामध्ये आपण काय करतोय, 2 ते 3 चमचे विनेगर टाकतोय. 1 कप पाण्यामध्ये 3 चमचे विनेगर टाकायचे आणि 3 चमचे विनेगर टाकल्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा मीठ टाकायचा आहे आणि 1 चमचाभर मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. फूड विनेगर कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये उपलब्ध असतं, तर हे वापरायचं आहे आपल्याला. आणि जर विनेगर नसेल तर तुम्हाला एक ऑप्शन म्हणून अजून दुसरी एक वस्तू वापरता येते, ती म्हणजे एका लिंबाचा रस वापरायचा आहे.
जर तुमच्याकडे विनेगर अवेलेबल होत नसेल किंवा खेडेगावामध्ये हे होत पण नाही उपलब्ध, दुकानामध्ये हे नसतंसुद्धा विनेगर, त्यामुळे लिंबाचा रस वापरू शकता. आणि बाकी मीठ वगैरे तर आपल्या किचनमध्ये असतंच असतं, तर एक चमचाभर मीठ टाकून हे छान असं ढवळून घ्यायचं. आता मिठामध्ये क्लिनिंग एजंट असतात भरपूर, त्यामुळे मिठाने क्लिनिंग पटकन होते. पूर्वीच्या काळी चिंच आणि मिठाचा वापर करून तांब्या आणि पितळेची भांडी साफ केली जायची आणि ती चकचकीत नव्यासारखी दिसायची, स्वच्छ निघायची. तर तसंच आपल्याला मिठाचा वापर आपण इथे केलेला आहे. आणखीन एक गोष्ट यामध्ये टाकायची ती म्हणजे limbu satv, ज्याला citric acid म्हणतात आणि हे किराणा दुकानामध्ये कुठेही तुम्हाला मिळेल, अगदी कमी किमतीमध्ये हे मिळतं. एक चमचाभर टाकायचे आणि त्यानंतर हे पाणी ढवळून घ्यायचं. यामध्ये टाकलेले citric acid छान असं मिक्स झालं पाहिजे आणि व्यवस्थित पाणी ढवळून घेतल्यानंतर हे जे तयार होणारं लिक्विड आहे ते जास्त इफेक्टिव्ह ठरेल, कारण याची रिॲक्शन व्हायला वेळ लागतं, अगदी 5 मिनटं तरी लागतील यामध्ये टाकलेलं citric acid जे आहे ते पूर्णपणे विरघळायला. त्यामुळे 5 मिनिट तरी आपल्याला हे छान ढवळून घ्यायचं आहे आणि मग नंतर जे लिक्विड तयार होणार आहे त्या लिक्विडचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. आणि तांब्याची भांडी असतील किंवा पितळेची असतील, दोन्ही भांड्यांवरती तुम्ही याचा वापर करा. वेळेची पण बचत होईल, पैशांची पण बचत होईल, किचन टिप पण तुम्हाला नवीन अशी माहिती पडेल आणि एकदा तरी हे बनवून बघा, म्हणजे तुम्हाला याचा फायनली इफेक्ट होतोय की नाही भांड्यांवर ते पण कळेल. व्हिडिओ जर आवडला, युजफुल वाटला तर तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.